आताच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, मी गेले तीन चार दिवस झाले जे व्हिडिओ करते आहे, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये जजमेंटचे, न्यायाचे, जस्टिसचे खूप सारे कार्ड्स येत आहेत. तर कर्मा, कोणाला कसा कर्मा मिळतोय आपण त्या बाबतीत हा व्हिडिओ पाहणार आहोत. काय कर्मा मिळतोय, कोणाच्या बाबतीत आहे तो कर्मा. पहिलंच कार्ड असं आलेलं आहे. ऊर्जा बघूया, कर्माची एनर्जी बघूया, कोणाला काय कर्मा मिळतोय त्याचा <clears throat> ते पाहूया. कोणाची कशी एनर्जी आहे ते नाही आपण बघणार आता, त्याचा कर्मा त्यांना काय मिळतो आहे ते बघणार आहोत आता आपण. ज्यांना असं वाटतंय व्हिडिओ ना व्हिडिओ पाहताना की ही माझी एनर्जी आहे, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ज्यांना असं वाटतंय ही एनर्जी माझी नाही, त्यांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना कार्ड रीडिंगचे क्लासेस करायचे आहेत किंवा ज्यांना माझ्याकडून पर्सनल रीडिंग हवं आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करावा. बरेचसे लोक नुसता मेसेज करतात, बाकी काहीच नाही, रिप्लाय नाही, फोन रिसीव नाही. अशा लोकांनी टाइमपास म्हणून बिलकुल मेसेज करायचा नाही. तुम्हाला खरंच क्लासेस करायचे असतील किंवा कार्ड रीडिंग हवं असेल तरच मला मेसेज करायचा आहे. कर्मा, आजचं रीडिंग आहे कर्मा. कोणाला काय कर्मा मिळतोय बघूया. कोणाचा कर्मा काय आहे? नाही, एकच कार्ड घ्यायचं आहे. वा, आज हे कार्ड आत्ता पण उलट आलंय. याच्या आधी पण मी रीडिंग घेतलं त्यावेळेस पण ते रिव्हर्समध्ये आलं, आत्ताही ते रिव्हर्समध्ये आलेलं आहे. कर्मा भोगावाच लागतो, या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात. जे दिलंय ते घ्यावंच लागतं, घ्यायला नको जे परत दिलंय ते. लोक उधारी पैसे कसे मागून घेतात, मी दिले होते पैसे, मग मला परत दे, मग तू दिलेला कर्मा तुला परत नको करायला. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला परत मिळते. जस्टिस, सद्गुरू, कर्मा, हेच बघायचंय मला. जस्टिस काय होतोय, कोणाला काय कर्मा मिळतोय पाहूया.
त्याच्या आधीच एक मी व्हिडिओ आज पोस्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी कव्हर झालेल्या आहेत. <clears throat> मला असं वाटतंय की स्वामी म्हणत असतील पुन्हा तेच विचारायचे, वेगळ्या पद्धतीने विचारायचे, एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का तुला? Lovers. Okay, karma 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 karma. Last shuffle, कोणाला काय कर्मा मिळतोय पाहूया. लास्ट शफल असणार आहे हे. एक कार्ड घेऊ का? घेतेच. Three of wands. जस्टिसचं car card आलेलं दाखवलं आहे मी, हेरोफेंटचं कार्ड आलेलं दाखवलेलं आहे पहिल्यांदाच. न्याय कुठल्या कर्मावर? Ten of swords, the chariot, page of wands, four of wands. He energy मगाशी पण होती. Ace of wands, knight of wands, the lovers, छान card. Nine of wands, eight of cups, page of swords, three of swords. हे कार्ड ह्याच्या आधी आत्ता जस्ट मी जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये पण रिव्हर्समध्ये आलं होतं, आत्ता पण रिव्हर्समध्ये आलं हे card. Karma, six of cups, page of pentacles, ace of swords, nine of pentacles, king of pentacle, four of swords. लग्नाची एनर्जी खूप छान आहे. जे जास्त म्हणजे या एनर्जीमध्ये आहेत, लग्ना विवाह बंधनासाठी, स्थळांसाठी, कोणाचं कोणासाठी बघत असताल, स्वतःसाठी किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणासाठी, तुमच्या घरात काही शुभ कार्य व्हावं यासाठी तुमचे काही प्रयत्न चालू असतील, तुम्ही बघत असताल तर त्या बाबतीमध्ये यश मिळताना दिसतंय. आणि योग्य असा जोडीदार, म्हणजे की जे आपण म्हणतो की परमेश्वरानेच गाठी मांडले मारलेल्या आहेत किंवा ब्रह्मांडानेच या गाठी मारलेल्या आहेत, तर असा जोडीदार मिळणार आहे. अतिशय सुंदर एनर्जी आहे ती, एक एनर्जी छान आहे. म्हणून सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ लव, ज्या व्यक्ती या मोडमध्ये आहेत की आत्ता सध्या ज्या नवीन संधी आहे म्हणजे स्वतःवर काम करायचं आहे की मला काय काम करायचं आहे, आत्ता फक्त स्वतःची आर्थिक उन्नती करून घ्यायची, वाढ करून घ्यायची, समृद्धी झाली पाहिजे, माझी स्वतःची उन्नती झाली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, या दिशेने जे पुढे जात आहेत आणि फक्त येणाऱ्या संधींकडेच त्यांचं लक्ष आहे, बाकी ऑल ओव्हर कुठल्याच गोष्टींकडे लक्ष नाही आहे अजिबातच. म्हणजे काही सर्कल दिसत नाही आहे त्यांच्याभोवती, कोण काय म्हणतंय त्याच्याकडे लक्ष नाही, बाकी काय काय चाललं आहे त्याच्याकडे लक्ष नाही, जे काही त्यांच्या बाबतीत घडून गेलेलं आहे त्याही गोष्टींकडे लक्ष नाही आहे, कोणत्याच निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष नाही आहे, फक्त आत्ता स्वकेंद्रित आहे, स्वतः मी आणि माझं अस्तित्व, माझं व्यक्तिमत्व आणि मला काय करायचं आहे ते. तर त्याच्यामध्ये अशा व्यक्तींपुढे खूप छान संधी येत आहेत अजून त्यांची प्रगती होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी. तर या व्यक्तींनी जे विचार करतायत पैशांच्या बाबतीमध्ये पण काही संधी येत आहेत, त्या विचार करतात, विचारपूर्वक निर्णय घेताना दिसत आहेत. आहे संधी हातात आहे, हे काम मला करायचं आहे, पण ती व्यक्ती त्याच्यावर विचार करताना दाखवते. अगदी योग्य अशा विचार करून जे काही तुम्ही निर्णय घेताल ते अतिशय योग्य असणार आहे, त्याच्यातून तुमची प्रगतीच होणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला चांगलंच आउटपुट त्याच्यातून तुम्हाला बाहेर पडणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं नुकसान त्याच्यामध्ये होणार नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगते, ज्या संधी येत आहेत त्याच्यावर विचार करून निर्णय घेतला जातोय की अशा कुठल्या व्यक्ती आयुष्यामध्ये येत आहेत की त्या त्या काही संधी घेऊन येत आहेत. येते एखादी व्यक्ती दाखवून देते तू हे कर किंवा तू हे केलं पाहिजे, हे नवीन काम आहे किंवा ही नवीन व्यक्ती आहे, तर तसंच नाही, व्यवस्थित त्याचा परिपूर्ण अभ्यास करून माहिती काढून ते कशा पद्धतीने करायचं आहे, ते स्वीकारायचं आहे की नाही, करायचं आहे की नाही, या मोडमध्ये ज्या व्यक्ती आहेत तर विचार करून जे निर्णय घेतले जातील ते अजिबातच चुकणार नाहीत. ब्रह्मांडावर पण विश्वास ठेवा आणि स्वतःच्या मनावर पण विश्वास ठेवा. तोही आवाज ऐका आता.
रिलेशनशिपमध्ये जे बघताय त्यांना कदाचित एखादं त्यांच्या ओळखीतलंच किंवा जुनं नातं, आपण म्हणतो जुनी ओळख, कॉलेजमधला मित्र, कॉलेजमधली मैत्रीण, शाळेतली मैत्रीण, शाळेतला मित्र, किंवा शाळेतलं वगैरे असं काही नाही की असंच आम्ही लहानपणी एकत्र खेळायचो, आम्ही लहानपणी एका ठिकाणीच राहायचो, असं काही असेल तर अशा व्यक्ती, अशी जुनी व्यक्ती, जुनी मैत्री ती पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये तीच येताना दिसते की तिला तुम्ही व्यवस्थित ओळखता आहे. आणि एक जसं व्यक्तिमत्व की त्या व्यक्तीबरोबर माझं चांगलं जमतं, आमचे विचार चांगले जमतात, कामही एकच आहे, काम करण्याची पद्धत म्हणा किंवा विचार करण्याची पद्धत एक आहे, अशा तऱ्हेचं ते व्यक्तिमत्व. आता ही सगळी झाली चांगली एनर्जी. आता पुन्हा एकदा जे हे म्हटले मी, थर्ड पार्टी आपण म्हणतो थर्ड पर्सन, कुठलीही अशी व्यक्ती जी जबाबदार आहे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करणारी, अडथळे निर्माण करणारी, तुम्हाला अतिशय नुकसान देणारी, तुम्हाला अतिशय वेदना देणारी, प्रत्येक कामामध्ये अडथळे आणणारी, काही नुकसान झालेलं असेल, कुठल्या व्यक्तींचं कुठल्या पद्धतीचं जर नुकसान झालेलं असेल तर त्या बाबतीत काहीतरी जस्टिसचं कार्ड दाखवते, ते आत्ता एक न्यायाचं कार्ड दाखवते. ह्या एनर्जीमधून बाहेर या. आत्ता फक्त एक सांगता येईल, अजूनही काही बऱ्याचशा व्यक्ती या एनर्जीमध्ये दिसत आहेत, निगेटिव्ह एनर्जीमध्ये दिसत आहेत, नकारात्मक एनर्जीमध्ये दिसत आहेत की आत्ता या ज्या काही अडचणी आहेत किंवा हे जे नुकसान झालेलं आहे, माझं जे नुकसान झालं हे कशामुळं आणि का झालं आहे, यांनी असं का केलं आहे, मला ह्याच्यातून का जावं लागलं, हा जो का आहे तो का काढून टाका, पूर्णतः काढून टाका. अशा व्यक्ती आहेत, तोंडावर एक बोलणाऱ्या व्यक्ती आहेत, मागे एक बोलणाऱ्या व्यक्ती आहेत. निगेटिव्ह एनर्जी आहे ती, म्हणजे तोंडावर एक पण मनातून एक गोष्ट चाललेली आहे, अशा व्यक्ती आहेत. आणि अशाच व्यक्तींनी ते दुःख आणि त्या वेदना दिलेल्या आहेत, त्याच्यावर न्याय होताना दिसतोय. कामाच्या ठिकाणी एक कामाचं पण दिसतंय, जिथे कामाच्या ठिकाणी पण झालेलं आहे आणि काही एनर्जी फॅमिलीतली पण दिसते की घ घरामध्ये सुद्धा असं काही झालेलं आहे. घरातल्याच व्यक्ती आहेत, कामाच्या ठिकाणच्या आसपासच्या व्यक्ती, जिथे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल उचलत गेलात, प्रत्येक विचार, प्रत्येक निर्णय घे घेत गेलात, त्यांच्या विश्वासावर म्हणा किंवा त्यांच्या बरोबरीने म्हणा, त्यांना प्रत्येक गोष्ट सांगत आलात, पण त्याचा खूप उलटा परिणाम त्याच्यावर झालेला आहे. एक गॉसिपिंग आपण म्हणतो की पाठीमागे बोलणं. कालचे माझे व्हिडिओ त्याच्यावरचे आहेत, मी काल दोन व्हिडिओ टाकलेले आहेत की तोंडावर एक आणि मागे एक, सतत काही ना काहीतरी बोलत राहायचं, पण ते तोंडावर नाही, पाठीमागे सारखी ती कुरबुर कुरबुर चालूच आहे. ते एक वातावरण आहे, त्या वातावरणामुळे माणूस डिस्टर्ब होऊन जातो, त्याचा सगळा परिणाम त्याच्या काम कामावर पडत असतो, बाकीच्या गोष्टींवर पडत असतो.
तर तिथे एक न्याय न्यायाचं दिसतंय. ज्या लोकांनी दुसऱ्या नंबरने किंवा जो मार्ग योग्य नाही अशा मार्गाने ज्यांनी आत्तापर्यंत काही संपत्ती त्यांना मिळाली असेल, म्हणजे पैसा पैसा पण आणि जो काही डामडौल आहे आत्ता त्यांच्याकडे, राहणीमान, सगळ्या ऐशोआरामाच्या वस्तू आहेत, राजेशाही थाट आहे, सगळं आहे, पण तो पैसा सगळा आपण म्हणतो की वाममार्गाने, चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने किंवा दुसऱ्याला वेदना देऊन एखाद्याकडून तो असा प्रत्यक्षात ओरबडला जात नाही, पण त्या व्यक्तीकडून तो पैसा जाताना अतिशय ज्याची तळमळ झालेली आहे, ज्याच्या मनाची लाहीलाही झालेली आहे, एक प्रकारचा तळतळाट आपण ज्याला म्हणतो, असा जो पैसा आलेला आहे त्याच्यावर न्याय होताना दिसतोय. जबरदस्त एनर्जी आहे. सगळ्यात पहिल्यांदा सकारात्मक एनर्जी सांगितली, त्या एनर्जीचा विचार करा. आणि थर्ड पार्टी, बऱ्याच जणांचे असे प्रश्न होते, आजपासून मला असे कमेंट्स येणार नाहीत अशी अपेक्षा करते. आमच्याच बाबतीत का, आम्ही इतके प्रामाणिक राहून आमच्याच बाबतीत असं का घडलं? तर ह्याचं ह्या काचं उत्तर इथून पुढच्या दिवसांमध्ये नक्की तुम्हाला बघायला मिळेल ते प्रत्यक्ष कृतीमध्ये. असं नाही की आत्ता व्हिडिओ केला लगेच उद्यापासून बघायला मिळेल. ज्या त्या त्याचा कर्मा तोही त्यांनी या जन्मात भोगावा, नाही तो ते त्यांनी पुढच्या जन्मात भोगावा. आपण त्याचा विचार करायचा नाही. आपण फक्त येणाऱ्या पुढच्या संधींकडे लक्ष द्यायचं आहे, पुढच्या आयुष्याकडे लक्ष द्यायचं आहे. ज्या नवीन संधी येत आहेत, सकारात्मक बदल येत आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. एकच सांगते, आज असं झालेलं आहे, आजच्या दिवसामध्ये कालपर्यंत ही एनर्जी नव्हती, आज पूर्ण थर्ड पार्टी उलटी पडलेली. म्हणजे अशा व्यक्ती आहेत की ज्यांची वाईट नजर असती, त्या व्यक्तींचं फक्त एवढंच लक्ष असतं की तुमच्या आयुष्यामध्ये काय चाललंय. अशा बऱ्याचशा व्यक्ती आहेत, म्हणजे दोन्ही ठिकाणच्या व्यक्ती दाखवत आहेत, कामाच्या पण व्यक्ती दाखवत आहेत आणि घरातल्या, की काय करताय तुम्ही, काय करताय आणि कसं चाललंय, एवढंच फक्त त्यांना पाहिजे असतं. ती एनर्जी. दुसऱ्या डेकमधून काही एनर्जी येते का बघूया. कर्मा, फक्त कर्मा घेते. जे व्हिडिओ बघताय तुमच्या हातून जर काही असं झालं असेल चुकून, कळत न कळतपणे, चुकीच्या पद्धतीने चुकून, दुसऱ्यांचा ऐकून, किंवा तुम्हाला माहितीच नाही आहे की आपण काय काम करतोय, आपल्याला पण त्याच्यामध्ये भागीदार करून घेतले, पण तुम्हाला माहितीच नाही की त्याच्यामुळे तुमच्या त्या वागण्यामुळे, बोलण्यामुळे समोरच्या कुठल्या तरी गोष्टीला, व्यक्तीला वेदना झाल्या, त्याचं काही नुकसान झालं आहे, त्याला काही आर्थिक ताणामधून, त्याच्या खूप वाईट दिवसांमधून त्याला जावं लागलेलं आहे, याला तुम्हीसुद्धा कारणीभूत आहात, तर तो कर्मा तुम्हालाही भोगायला लागत असेल. असं नाही की मुद्दामून केलं आहे, पण नकळतपणे चुकून होतं असं कधी कधी. ज्या लोकांमध्ये गॉसिपिंग चाललेलं असतं अशा व्यक्ती असं, ही तशीच आहे, ती तशीच आहे, आणि त्याच्यामध्ये समजा चुकून जर तुम्ही त्याच्यामध्ये सामील झालेले असलात तर तो कर्मासुद्धा तुम्हाला भोगायला लागणार आहे.
जे चांगलं तिथे चांगलं, जे वाईट आहे, जी गोष्ट योग्य नाही तिथं वाईट कर्म तर नक्कीच भोगायला लागणार आहे. कर्माचं कार्ड नाही द्यायचंय, मिळाली सगळी मला एनर्जी, मी तुमच्या शब्दापुढे नाही. ठीक आहे, लास्ट शफल घेऊयात, बघूयात ह्या डेकमधून एनर्जी मिळते का काही. मिळाली. कर्माची एनर्जी पाहिजे मला. काय कर्मा आहे असा व्यक्तींचा, हे फक्त कार्ड मी बघेन काय आहे ते. खूप स्पीडने येते काहीतरी. काय काय आहे बघू. सक्सेस, हो सक्सेस आहे. तेच कार्ड आहे, coming to the past, transformation, success. यश मिळते. आत्तापर्यंत जी मेहनत तुम्ही घेतलेली आहे त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळतंय. तुमचं जे बदललेलं व्यक्तिमत्व आहे, आता असं बदललेलं व्यक्तिमत्व आहे त्या परिस्थितीचा तुम्ही आत्ता इतके समृद्ध आहात. कशी समृद्धी दाखवते माहिती का? आता तुमची संपन्नता कशी दाखवते, फक्त पैशाच्या बाबतीत नाही की अनुभव, लोकांनी काय अनुभव दिलेला आहे, समाजाने काय अनुभव दिलेला आहे, आपल्याच कुटुंबाने काय अनुभव दिले, आपल्याच घरातील व्यक्तींनी काय अनुभव दिलेला आहे, त्या अनुभवाने परिपूर्ण आहात. ते परिपूर्ण ज्ञान तुमच्याजवळ आहे आणि ती संपत्ती आत्ता तुमच्याजवळ आहे. त्याच्यामुळे एक वेगळ्या लेवलमध्ये आहात. कुठली गोष्ट, कुठल्या व्यक्ती, कुठे कोणती एनर्जी वापरायची या दृष्टीने तुम्ही आत्ता परिपूर्ण आहात. एकदम शांत चित्त, टर्निंग इन. आत्ता फक्त आहेत, अजूनही बाजूला ते लोक आहेच आहेत, गॉसिपिंग करणारे आहेच आहेत, वाईट बोल काय करतंय, काय चाललंय, काही म्हणजे तुम्ही काय करत असताल त्याच्यावर नकारात्मक बोलणारे, तुमच्यावर लक्ष ठेवणारे, काय चाललंय हिचं किंवा काय चाललंय ह्याचं, अशी या नजरा अजूनही आहेत. पण तुम्ही आता या मोडमध्ये आहात की शांत, जे कोणाला काय बोलायचं, कोणाला काय करायचं ते करू दे. ज्या ज्या लोकांनी सरेंडरची भावना केलेली आहे आता की सोडून दिलंय मी, तो भूतकाळ सोडून दिलेला आहे, तो पास्ट सोडून दिलाय, कोणी माझ्या बाबतीत काय बोललंय, कोण माझ्या बाबतीत काय बोलतंय, कोण काय करतंय, हा विषय ज्यांनी सोडून दिलेला आहे आणि ज्यांनी आत्ता फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित केलेलं आहे की मला पुढे जायचंय, मला माझा कर्मा चांगला ठेवायचा आहे, त्यांच्या बाबतीत बदल घडताना दिसत आहेत आणि त्या बाबतीत न्याय होताना दिसतो आहे. जे पास्ट त्यांनी सोडून दिलेलं आहे, ज्या वेळेस तुम्ही सरेंडर होता, ज्या वेळेस अशी भावना होते बास आता काही नको आहे, एकदम शांत, जे काही होईल मी तर चांगल्याच मार्गाने चालत राहणार. जे काही होईल ते तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुमच्या कृपाशीर्वादाने जे होईल ते तुम्ही बघा. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्यावरही तुम्हीच न्यायाचं काम करायचं आहे. आणि इथून पुढचं आयुष्य माझं कसं असणार आहे, मला काय मिळणार आहे, काय मिळायला पाहिजे, माझ्या पुढे काय येणार आहे, हे मी तुमच्यावरच सोडून देते आहे. जिथं ही भावना आहे त्यांच्या बाबतीत इथून पुढचे अप्रतिम दिवस असणार आहे. त्यांच्यामध्ये अशा व्यक्तींच्या जीवनात कोणतीही निगेटिव्ह एनर्जी येणार नाही आहे. आणि जी एनर्जी आहे ते मी सांगू शकत नाही. इतकं उलटलं आहे ना तो फासा, इतका उलटला आहे ना. साधं उदाहरण दिलं मी, आपण व्या ज्या वेळेस कर्जाने पैसे एखाद्या व्यक्तीकडून कर्जाने व्याजाने असं नाही, एखाद्या व्यक्तीकडून पैसे घेतो उधारीने, दे शंभर, दे हजार, दे दहा लाख, त्याला ते परत देणं आहे. तो मागू न मागू त्याला ते परत देणं आहे, ते पैसे परत जातात. उधा उधारी उसनवारी घेतलेले पैसे परत जसे केले जातात तसाच तो कर्म आहे जो तुम्हाला न मागताही मिळालेला आहे, जे तुमच्या ध्यानीमनीही नाही आहे. पैसे एक वेळ तुम्ही मागून घेतलेले आहेत, पण कर्मा काही गोष्टी अशा आहेत की त्या तुम्हाला न मागता मिळालेल्या आहेत, तर त्या कितीतरी पटीने व्याजासकट त्या उलटं फिरतंय परत. ज्यांनी दिलं होतं ते त्याच्याकडेच परत फिरतंय. त्या एनर्जीमध्ये जी लोकं नाही आहेत, बरीचशी लोकं जी स्वप्न बघतायत की काही भांडणं तंटा ह्या एनर्जीमध्येच नाही आहेत. छान प्रेमाने एकोप्याने राहायचंय, ज्या व्यक्ती आपल्या आहेत त्यांच्याबरोबर पुढे जायचंय, अशी जे स्वप्न बघतायत त्यांची स्वप्न साकार होताना दिसत आहेत. ज्यांना सकारात्मक ऊर्जा पाहिजे त्यांना सकारात्मक ऊर्जा मिळताना दिसते. अप्रतिम एनर्जी आहे, याच एनर्जीमध्ये राहा. ज्या व्यक्ती अशा एनर्जीमध्ये राहतील निगेटिव्ह, माझ्याबरोबरच का, असंच का, मी प्रामाणिक तरी असंच का, ज्यांच्या आयुष्यामध्ये का आहे त्यांच्या आयुष्यामध्ये अजूनही बदल घडणार नाहीत. या कामधून बाहेर पडा आणि खूपच सुंदर एनर्जी येते, इतकी सकारात्मक एनर्जी येते, पूर्ण न्यायदान होतोय, पूर्ण कर्माचा पाढा वाचला जातोय. तर नक्कीच या गोष्टीचा फायदा घ्या. इथून पुढचं आयुष्य छान घालवा आणि त्या नवीन संधीचा फायदा घ्या. सद्गुरू श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा स्वामी ओम. सकारात्मक राहा, सकारात्मक ऊर्जा घेत राहा, छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा.